दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नवीन वर्षाच्या स्वागताच्या पार्श्वभूमीवर Nashik शहरात 31 डिसेंबर रोजी सुरक्षेसाठी ठिकठिकाणी पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. Nashik शहर police आयुक्त संदीप कर्णिक यांनी पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. यातील मुख्य मुद्दे आहेत: शहरातील प्रमुख चौक, पर्यटन स्थळे आणि हॉटेलजवळ कडक सुरक्षा व्यवस्था. मद्यपान करून वाहन चालविणाऱ्यांवर विशेष कारवाई होणार. सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालणाऱ्यांवर कडक दंडात्मक कारवाई केली जाणार. नागरिकांनी नियमांचे पालन करून शांततेत नवीन वर्षाचे स्वागत करण्याचे आवाहन. महिलांची सुरक्षा सर्वोच्च प्राधान्य. विशेष पथके तैनात केली जाणार. police प्रशासनाने नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहन केले असून कोणत्याही अनुचित प्रकाराला थारा न देण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले.
31 डिसेंबरच्या बंदोबस्तासाठी Nashik शहर police पूर्णपणे सज्ज आहे. मागच्या एका आठवड्यापासून आमचा अँटी टेरर ड्राईव्ह हा सर्व police स्टेशनमध्ये सर्व ATC आणि ATB squads यांच्यातर्फे चालू होता. बंदोबस्ताचं 31 तारखेचं जे नियोजन आहे तर ते सर्व police स्टेशन इन्चार्ज यांनी केलेलं आहे आणि त्याचा रिव्ह्यू आज Nashik आयुक्तालयामध्ये घेण्यात आला. त्याचबरोबर आमचे जे सर्व अधिकारी म्हणजे सर्व ब्रांचेसचे, हेडक्वार्टर्सचे, सर्व स्पेशल ब्रांचेस आणि स्पेशल स्क्वॉड्सचे अधिकारी जे आहेत ते ऑन रोड तैनात राहणार आहेत. एकूण आयुक्तालयामध्ये 3000 अंमलदार, 200 अधिकारी हे तैनात असणार आहेत. त्याचबरोबर 600 होमगार्ड्स आपल्याला बाहेरून आलेले आहेत, तेही बंदोबस्ताला तैनात असणार आहेत. आपल्याकडचे ATC squads, special ब्रांचचे squads, crime ब्रांचचे squads, त्याचबरोबर bomb detection squads, dog squads आणि जे स्पेशल ब्रांचचे प्लेन क्लोथ्सचे गस्त करतात आणि जी सर्व ऑफिसर्स आणि सर्व मेन हे 31 तारखेला ऑन रोड असणार आहेत.
करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.